तर नमस्कार. तर आज आपण आपण ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीवरचे काही पाच सात उदाहरणं पाहिले होते. तर त्या आधारावर आज आपण वेगवेगळे सरावासाठी म्हणून उदाहरणं घेणार आहोत. तर हे स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत पोलीस भरतीसाठी असतील, पाचवी नवोदय आठवी स्कॉलरशिपसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, त्याला पन्नास पॉईंट झिरो सत्तावीस या संख्येतील सात या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यांच्यातील फरक किती असं म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी दशांश अपूर्णांकातील संख्या आहे आणि दशांश अपूर्णांकातील संख्या असल्यामुळं दशांश अपूर्णांकातील संख्येची स्थानिक किंमत थोडी वेगळी येते, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, पन्नास पॉईंट झिरो सत्तावीस म्हणजे या ठिकाणी कुणाची स्थानिक किंमत काढायची आहे, सातची, म्हणजे सात या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे आणि त्याच्यामधला आपल्याला काय काढायचं आहे, फरक काढायचा आहे. म्हणजेच पन्नास पॉईंट झिरो सत्तावीस, तर यामध्ये या सात या अंकाची स्थानिक किंमत बघा, तर या सातच्या अगोदर दोन अंक आहेत, दोन अंक आहेत म्हणून शून्य पॉईंट शून्य शून्य सात, शून्य पॉईंट शून्य शून्य सात ही त्याची काय झाली, स्थानिक किंमत झाली. आणि सात या अंकाची काय झाली, स्थानिक किंमत झाली. आणि सात या अंकाची दर्शनी किंमत म्हणजे सातच, बरोबर आहे. तर ह्या दोघांमधला आता काय काढायचं आहे, फरक काढायचा आहे. तर फरक म्हणजे काय, वजाबाकी. या ठिकाणी वजाबाकी करूया आपण. आता वजाबाकी करत असताना फरक काढणे म्हणजे काय, मोठ्या संख्येतून लहान संख्या. मग या ठिकाणी सात मोठा आहे, शून्य पॉईंट शून्य शून्य सात हे त्याच्यापेक्षा लहान झालं. मग सात वजा शून्य पॉईंट शून्य शून्य सात, तर त्या ठिकाणी वजाबाकी करत असताना वजाबाकी करत असताना आपण काय करायचं आहे, आता ह्यांची वजाबाकी होईल. हाचा घेतला या ठिकाणी, इथं नऊ राहिले, इथं दहा झाले, इथं नऊ राहिले, इथं दहा झाले, दहा मधून सात गेले तीन राहिले, नऊला नऊ, नऊला नऊ आणि सहाला सहा, सहा पॉईंट नऊशे त्र्याण्णव म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक उत्तर किती आलं, दोन. यानंतर त्याच आधारावर हा दुसरा प्रश्न आहे. तर अठ्ठावीस पॉईंट झिरो एकोणीस या संख्येतील एक या अंकाच्या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यांच्यातील फरक किती. तर अठ्ठावीस पॉईंट झिरो एकोणीस यामधील एक हा अंक त्याची स्थानिक किंमत काढायची आणि दर्शनी किंमत काढायची. तर एक या अंकाची स्थानिक किंमत काढूया आपण. स्थानिक किंमत किती आहे एक या अंकाची? या ठिकाणी बघा, या अगोदर एकच अंक आहे, त्यामुळे काय होईल शून्य पॉईंट शून्य एक. आणि दर्शनी किंमत, दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणजे काय, तीच किंमत एकच. आता त्या दोघांची काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे, फरक काढायचा आहे. म्हणजे एक हा अंक मोठा आहे आणि शून्य पॉईंट शून्य एक लहान आहे, त्यामुळे एक मधून शून्य पॉईंट शून्य एक का करावं लागेल, वजा करावं लागेल. या दोन अंकाच्या वरी कोणतेच अंक नाही म्हणून शून्य द्यायचं. म्हणजे या ठिकाणी इकडचा हातचा इकडे घेतला, इथं दहा राहिले, इथला हातचा घेतला इथं दहा, दहा मधून एक गेला नऊ राहिले, नऊला नऊ, शून्य पॉईंट नव्याण्णव म्हणजे पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक उत्तर किती आलं, एक आलेलं आहे. यानंतर पुढचा प्रश्न स्थानिक किमतीवरील प्रश्न बघा, बावीस पॉईंट एक हजार दोनशे पंधरा या संख्येतील एक या अंकाची एक या अंकाच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? म्हणजे इथं फक्त स्थानिक किमतीमधला फरक काढायचा आहे. तर संख्येकडे जर पाहिलं तर पॉईंटच्या नंतर एक हा अंक दोन वेळा आलेला आहे. बघा, दशांशच्या नंतर एक हा अंक दोन वेळा आलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी ह्या दोन्ही अंकाची स्थानिक किंमत आपल्याला काढावी लागेल आणि स्थानिक किंमत काढल्यानंतर त्याच्या अंकामधील फरक म्हणजे वजाबाकी. तर या ठिकाणी बघा बावीस पॉईंट एक हजार दोनशे पंधरा, तर या एकची स्थानिक किंमत काय येईल, शून्य पॉईंट एक येईल. या एकची स्थानिक किंमत शून्य पॉईंट एक येईल आणि या एकची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य शून्य एक येईल, शून्य पॉईंट शून्य शून्य एक येईल, बरोबर आहे. या एकची स्थानिक किंमत शून्य पॉईंट एक येईल आणि या एकची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य शून्य एक येईल. म्हणजे आता या दोन स्थानिक किमतीमधला पुन्हा फरक काढायचा आहे. फरक काढत असताना आपल्याला मोठी संख्या वरी घ्यायची आहे. परत दशांशमध्ये कोणती संख्या मोठी मानायची, आता या ठिकाणी बघा त्याविषयी थोडंसं सांगतो मी. आता बघा हे हे दशांश इकडे दशांश संख्या आहे आणि इकडे दोन आणि दोन आहे, बरोबर आहे. दशांश इकडे हे लहान आहे, पुन्हा त्याच्यापेक्षा मोठी संख्या स्थानिक किमतीमध्ये होत जाते आणि इकडे या ठिकाणी इकडं ही मोठी लहान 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 अशा प्रकारे आहे. म्हणजे शून्य पॉईंट एक हे मोठं आहे, शून्य पॉईंट एक, कारण ह्या पॉईंट मध्ये एक मध्ये काहीच नाही, इथं पॉईंट मध्ये एक मध्ये दोन अंक आहेत, म्हणजे शून्य पॉईंट एक ही संख्या काय झाली, मोठी संख्या झाली, वजा शून्य पॉईंट शून्य शून्य एक.
आता वजाबाकी करत असताना इथं काय दिलेलं आहे? शून्य दिलेलं आहे वरी. वजाबाकी करत इकडचा हातचा घेतला, इथं इथं शून्य राहिले, या ठिकाणी दहा, इथला हातचा इथं घेतला, इथं नऊ, इथं दहा, दहा मधून एक गेले नऊ राहिले, नऊला नऊ, शून्याला शून्य, म्हणजे शून्य पॉईंट शून्य नव्याण्णव, शून्य पॉईंट शून्य नव्याण्णव, बरोबर आहे. शून्य पॉईंट शून्य नव्याण्णव हे त्याचं काय झालेलं आहे उत्तर. पर्याय लिहिलेला आहे, विसरले पर्याय लिहिलेला आहे शून्य पॉईंट शून्य नव्याण्णव. म्हणजे या ठिकाणी बघा हे हे लहान, हे सगळ्यात मोठं, हे मोठी संख्या, त्याच्यानंतर ह्याच्यापेक्षा ही संख्या लहान, पुन्हा याच्यापेक्षा ही संख्या लहान, म्हणजे या ठिकाणी उतरता क्रम आहे हा. आणि इकडे आणि इकडे काय होईल? चढता क्रम आहे. म्हणजे दशांश अपूर्णांकामध्ये पहिली संख्या जर त्याची स्थानिक किंमत काढली ती सगळ्यात मोठी होईल, त्याच्यानंतर लहान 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 अशा प्रकारे. म्हणजे उत्तर काय आलं? शून्य पॉईंट शून्य नव्याण्णव. यानंतर पुढचा प्रश्न त्याच प्रश्नावर आधारित, एकोणनव्वद पॉईंट दोनशे एकोणचाळीस या संख्येतील नऊ या अंकाच्या स्थानिक किमतीमधला फरक किती? तर या ठिकाणी दोन संख्या दिलेल्या आहेत बघा, एकोणनव्वद म्हणजे दोन नऊ आलेले आहेत, दोनशे एकोणचाळीस. तर या नऊची स्थानिक किंमत नऊची, कारण नऊ हे एकक स्थानी आहे, या नऊची स्थानिक किंमत काय येईल? नऊचे येईल. आणि या नऊची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ, शून्य पॉईंट शून्य शून्य, कारण नऊच्या अगोदर दोन अंक आहेत, मग शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ. आता या ठिकाणी मोठं कोण? हे नऊ मोठं आणि हे लहान, त्याच्यामुळे जी मोठी संख्या आहे ती वरील लिहायची शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ. वजाबाकी करत असताना यावरती अंक नाहीत म्हणून इथे शून्य दिलं जायचं, हातचा घेतला, इथं दहा झाली, इथं नऊ झाली, इथं दहा झाली, इथं नऊ झाली, इथं दहा झाली, दहा मधून नऊ गेले एक राहिलं, नऊला नऊ, नऊला नऊ आणि आठला आठ. तर उत्तर किती आलेलं आहे? आठ पॉईंट आठ पॉईंट नऊशे एक्क्याण्णव, आठ पॉईंट नऊशे एक्क्याण्णव. म्हणजे बघा, तर या प्रकारचे चार प्रश्न सराव म्हणून आपण या अगोदर पण घेतलेला आहे, पण या प्रकारचे चार प्रश्न घेतलेला आहे. यानंतर दुसरा प्रकार, यानंतर पुढचा वेगळा प्रश्न, प्रकार वेगळा. तर या ठिकाणी बघा, आता हे गणित आहे, आता इथं स्टार पण दिलेला आहे, गणिताचा क्रमांक आहे. तर या ठिकाणी तर पाचवं गणित असं समजा, पाचवं गणित आहे असं समजा. पाच स्टार बावीस स्टार सहा म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा अशी सहा अंकी संख्या आहे असं गणित आहे. तर सहा अंकी संख्या दिलेली आहे, परंतु त्यामधील तीन अंक आपल्याला दिलेले नाहीत. एक दोन, दोन अंक आपल्याला दिलेले नाही, बरोबर आहे. तर यामध्ये चारच अंक आपल्याला दिलेले आहेत, तर दोन अंक दिलेले नाही. त्या ठिकाणी स्टार दिलेला आहे, तर स्टारच्या जागी समान अंक आहे, स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास आहे. तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? तर या स्टार सारखा जो प्रश्न आहे, स्टारच्या स्टार सारखा प्रश्न, तर त्या स्टारच्या जागी जे दोन अंक आहेत त्या दोन अंकामधील जी स्थानिक किंमत आहे त्या दोन अंकाची स्थानिक किमतीमधला फरक हा एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास आहे. तर त्या स्टारच्या ठिकाणी अंक कोणता येईल? तर याचं डायरेक्ट उत्तर कशा पद्धतीने काढायचं हे तुम्हाला सांगतो मी. तर या ठिकाणी बघा, तर या स्टारच्या ठिकाणी आपण दोन्ही पद्धतीने काढूया. अगोदर पर्याय ठेवून काढूया. आता पहिला पर्याय ठेवला आठ, आता पहिला पर्याय ठेवला आठ. आता या ठिकाणी आठ ठेवला तर आठच्या पुढे किती? शून्य चार, स्थानिक किंमत चार. आणि नंतर आठ इथं ठेवलं तर आठच्या पुढे किती? शून्य एकच, शून्य सात दहा नऊ दहा नऊ दहा, दहा मधून आठ गेले दोन राहिले नऊ नऊ सात. तर किती आला फरक? आला का नाही? म्हणजे पहिला पर्याय कॅन्सल. दुसरा पर्याय सहा ठेवलं, सहाच्या पुढे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, आणि ह्या सहाच्या पुढे एक शून्य या ठिकाणी पण इथं पाच राहिले, इथं दहा, इथं नऊ दहा नऊ दहा नऊ दहा, सॉरी इथं दहाच, शून्याला शून्य, दहा मधून सहा गेले चार राहिले, नऊ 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 पाच. आलं का हे? नाही. दुसरा एक पर्याय कॅन्सल. तिसरा पर्याय पाच घेतला, इथं पाच ठेवलं, पाचच्या पुढे एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, आणि या पाचच्या पुढे एक शून्य, शून्याला शून्य, हे चार, हे दहा नऊ दहा नऊ दहा, दहा मधून पाच गेले पाच राहिले नऊ नऊ चार. अशा प्रकारे पर्याय क्रमांक किती उत्तर आलं? तीन उत्तर आलं.
आता आपण हे असे पर्याय ठेवून आपण पाहिलं की डायरेक्ट पर्याय आपण पर्याय क्रम पर्याय कट जर केला तर पर्याय ठेवून आपल्याला समजलं. आता डायरेक्ट उत्तर कसं गृहीत धरायचं, नीट लक्ष द्या. एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास हा त्या स्टारच्या ठिकाणी जो अंक आहे त्याच्यामधला हा स्थानिक किमतीमधला फरक आहे. यामधला जो पहिला जो अंक आहे चार, यामधला जो पहिला जो अंक आहे चार, त्याच्या पुढचा अंक कोणता असतो? चारच्या नंतर कोणता अंक असतो? पाच. आणि हे आहे पाच. म्हणजे त्याच्या जी स्थानिक किंमत असते त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटचा जो अंक असतो त्याच्या पुढचाच अंक त्या स्टारच्या ठिकाणी शंभर टक्के असतो आणि हेच त्याचं उत्तर आहे. म्हणजे डायरेक्ट तुम्ही हे उत्तर गृहीत धरू शकता. तर या ठिकाणी बघा, तर स्टारचाच त्या प्रकारचं गणित आहे. तर या ठिकाणी बघा तीन स्टार स्टार सत्याऐंशी. आता ह्या स्टारच्या ठिकाणी समान अंक असून त्या ठिकाणी असलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीमधला फरक नऊशे आहे. आता आपण डायरेक्ट पर्याय कट डायरेक्ट आपण सोडवू शकतो, कारण आता इथं नऊशे नऊशे मधला पहिला अंक काय आहे? नऊ. त्या नऊच्या पुढचा अंक काय येईल? दहा. नऊच्या पुढचा अंक काय येईल? दहा. म्हणजे दहा मधला पहिला अंक काय झाला? एक झाला. म्हणजे इथं पर्याय दोन असेल. म्हणजे आपण करून बघूया. आता एक हा अंक इथे या ठिकाणी ठेवला, एक हा अंक, एक हा अंक इथं ठेवल्यानंतर एकच्या पुढे किती? एक दोन तीन, एकच्या पुढे तीन शून्य आणि इथे एकच्या पुढे दोन शून्य. तर या ठिकाणी दोघांमधला फरक काढूया. तर एक हजारामधून शंभर गेल्यानंतर उत्तर किती येतं? नऊशे. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन उत्तर येईल. म्हणजे स्टारच्या ठिकाणी अंक असल्यानंतर जी स्थानिक किंमत आहे त्या स्थानिक किमतीमधला पहिला जो अंक आहे त्याच्या पुढचा अंक घ्यायचा, तो जर पर्याय असेल तर डायरेक्ट त्याचं उत्तर झाले. तर यानंतर स्थानिक किमतीवरील पटीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे. आता बघा, तर या ठिकाणी जो प्रश्न आहे दशांश अपूर्णांकावरील आधारित पटीचा प्रश्न आहे हा. तर प्रश्न बघा, आठशे बारा पॉईंट शून्य तीनशे छप्पन या संख्येतील तीन या अंकाची स्थानिक किंमत ही सहा या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे?
खूप सुंदर प्रश्न आहे. तर या ठिकाणी या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, पहिल्या वाक्यामध्ये पहिल्या वाक्यामध्ये कुणाची स्थानिक किंमत म्हटलेलं आहे? तीनची स्थानिक किंमत. सुरुवातीच्या वाक्यामध्ये जी स्थानिक किंमत म्हटलेलं आहे ती स्थानिक किंमत सुरुवातीला घ्यायची आणि नंतरच्या वाक्यामध्ये जी स्थानिक किंमत म्हटलेली आहे ती नंतर घ्यायची. म्हणजे या ठिकाणी तीनची स्थानिक किंमत म्हटलेलं आहे, मग तीनची स्थानिक किंमत इथं आहे शून्य पॉईंट शून्य तीन, तीनची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य तीन, स्थानिक किंमत ही हा ही हे म्हणजे बरोबरच चिन्ह, ही हा ही हे लक्षात ठेवा, हा ही हे म्हणजे बरोबरच चिन्ह असतं. ही सहा या अंकाच्या, आता सहा या अंकाची स्थानिक किंमत किती येईल? शून्य पॉईंट शून्य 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 सहा, शून्य पॉईंट शून्य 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 सहा. सहा या अंकाच्या स्थानिक किमतीच्या चाचीचेच्या म्हणजे गुणाकाराचं चिन्ह किती पट? यक्स पट. किती पट? यक्स पट. शून्य पॉईंट शून्य तीन. सुरुवातीला तीनची स्थानिक किंमत लिहायची, जी स्थानिक किंमत सुरुवातीला दिलेली आहे ती सुरुवातीला लिहायची. नंतर सहा या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, बरोबर. तर या ठिकाणी काय करावं लागेल, सुरुवातीला सुरुवातीची स्थानिक किंमत सुरुवातीला लिहायची, हा ही हे बरोबरच चिन्ह, आणि नंतरची जी स्थानिक किंमत ज्याच्या पट म्हटलेलं आहे त्याला गुणिले एक्स करायचं, आणि ज्याच्यासोबत एक्स असतं ज्याच्यासोबत एक्स असतं ते भागाकारात जातं. म्हणून एक्स बरोबर शून्य पॉईंट शून्य तीन भागिले शून्य पॉईंट शून्य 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 सहा, शून्य पॉईंट शून्य तीन भागिले शून्य पॉईंट शून्य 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 सहा. आता आपल्याला हे सोडवायचं आहे. वरी उजवीकडून पॉईंट बघत चला, एक दोन, दोन नंतर पॉईंट आहे आणि खाली एक दोन तीन चार, खाली चार नंतर पॉईंट आहे. पॉईंट समान करून घ्या, म्हणजे वरी दोन पॉईंट द्या, म्हणजे या शून्य तीनच्या पुढे दोन शून्य दिले म्हणजेच बघा शून्य पॉईंट शून्य तीन त्याच्या पुढे दोन शून्य दिले, बरोबर आहे. आणि खाली शून्य पॉईंट शून्य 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 सहा म्हणजे ह्या शून्य तीनच्या पुढे दोन शून्य दिले म्हणजे वरी पण चार नंतर पॉईंट झाला आणि खाली पण चार नंतर पॉईंट झाला. म्हणजे आता काय झालं, पॉईंट निघून गेला, म्हणजे हे सगळंच निघून जातं, अगोदरचे शून्य अगोदरचे शून्य निघून जातात, त्याला काही महत्व नसतं. म्हणजे राहतं काय, तीनशे छेद सहा, सहा एक सहा, सहा पंचे तीस, म्हणजे उत्तर किती आलं पन्नास, म्हणजे पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार.
नीट लक्ष द्या. शून्य पॉईंट शून्य तीन घेतलं, शून्य पॉईंट शून्य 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 सहा गुणिले एक्स, कारण ह्याच्या पट म्हटलेलं आहे, म्हणून हे गुण ज्याच्यासोबत एक्स असतं ते भागाकारात जात. वरी दोन पॉईंट आहेत, खाली चार नंतर पॉईंट आहे, म्हणून वरी दोन शून्य दिले पुढे, ह्याच्या ह्याच्या पुढे दोन शून्य दिले. मग दोन शून्य दिल्यामुळे काय झालं, हे पॉईंट निघून गेला, पॉईंट समान झाला. पॉईंट समान झाल्यानंतर पॉईंट निघून जात असतो, मग अगोदरचे शून्य निघून जातात, म्हणजे तीनशे भागिले सहा राहिलं, उत्तर आलं पन्नास. तर पटीवरचा आता दुसरा प्रश्न बघा. तर पाचशे सोळा पॉईंट दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस या संख्येतील दोन या अंकाची स्थानिक किंमत, सुरुवातीला पहिल्या वाक्यामध्ये जी स्थानिक किंमत म्हटलेलं आहे तीच स्थानिक किंमत लिहायची. तर दोन या अंकाची स्थानिक किंमत, दोन या अंकाची स्थानिक किंमत शून्य पॉईंट दोन, ही ही म्हणजे बरोबरचं चिन्ह, आठ, आठ या अंकाच्या शून्य पॉईंट शून्य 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 आठ च्या किती पट, यक्स पट. ही जी रचना आहे हे पहिलीची स्थानिक किंमत बरोबर आणि पुन्हा गुणिले एक्स लिहिण्याची ही रचना तुम्हाला समजली पाहिजे. तर शून्य पॉईंट दोन बरोबर शून्य पॉईंट ट्रिपल झिरो आठ गुणिले एक्स, कारण सुरुवातीला दोनची स्थानिक किंमत म्हटलेलं आहे शून्य पॉईंट दोन आलं, आठची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य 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 आठ गुणिले एक्स, आणि ज्याच्यासोबत एक्स असतं ते कुठं जातं, भागाकारात जातं, म्हणून एक्स बरोबर शून्य पॉईंट शून्य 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 आठ भागिले शून्य पॉईंट दोन, शून्य पॉईंट दोन. तर या ठिकाणी बघा वरी किती पॉईंट आहेत, एक दोन तीन चार, उजवीकडून मोजायचे, चार पॉईंट आहेत, खाली एकच पॉईंट आहे, म्हणजे खाली आपण तीन शून्य देऊ शकतो, म्हणजे शून्य पॉईंट शून्य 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 आठ भागिले शून्य पॉईंट दोन, यापुढे एक दोन तीन शून्य दिले, म्हणजे वरी पण चार पॉईंट झाला आणि खाली पण चार पॉईंट झालं. पॉईंट काढून टाकायचं आता, म्हणजेच वरी काय राहिलं फक्त आठ राहिलं, म्हणजे अगोदरचे सगळे शून्य निघून जातात आणि दोनच्या पुढे तीन शून्य राहतात, म्हणजे दोनच्या पुढे किती शून्य राहिले, तीन शून्य राहिले, दोनच्या पुढे किती शून्य राहिले, तीन शून्य राहिले. आता आठ छेद दोन हजार आहे, आता आठ न भाग घालूया, आठ एक आठ, आठ दुनी सोळा, चार उरले, आठा पंचेचाळीस आणि पुढचं शून्य दिलं एक छेद दोनशे पन्नास, एक छेद दोनशे पन्नास आणि पर्यायामध्ये कुठे आहे एक छेद दोनशे पन्नास. एक मिनिट, थोडी इथं चुकलेलं आहे.
या ठिकाणी एक्स सोबत जे असतं ते भागाकारात जायचं न्यायचं. शून्य पॉईंट दोन शून्य पॉईंट दोन भागिले शून्य पॉईंट शून्य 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 आठ, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी बघा आता शून्य पॉईंट दोन भागिले शून्य पॉईंट शून्य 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 आठ, तर वरी किती पॉईंट कमी आहे? तीन शून्य. म्हणजे आता खाली पण तीन पॉईंट चार पॉईंट झाले आणि वरी पण चार पॉईंट झाले, पॉईंट निघून गेला. दोन हजार भागिले आठ, दोन हजार भागिले आठ. आता आठ न भाग घालूया, आठ दुनी सोळा, चार उरले, आठा पंचेचाळीस, म्हणजे उत्तर किती आलं? दोनशे पन्नास. म्हणजे पर्याय क्रमांक तीन उत्तर. ज्याच्यासोबत एक्स असतं त्याला भागाकारात न्यायचं. तर यानंतर जो पुढचा प्रश्न आहे पटीवरचाच प्रश्न आहे या, आणि याचे महत्वाचं म्हणजे पर्याय खूप वेगळ्या प्रकारचे दिलेले आहेत. बघा बघूया आपण सुरुवातीला कोणती स्थानिक किंमत म्हटलेली आहे ते अगोदर लिहून घेऊया. तर नऊ या अंकाची स्थानिक किंमत म्हटलेलं आहे, तर नऊ या अंकाची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ शून्य शून्य नऊ, बरोबर आहे, बरोबर. आणि नंतर कोणती स्थानिक किंमत म्हटलेलं आहे? तीन. तर तीन या अंकाची स्थानिक किंमत तीनच गुणिले एक्स. आता त्याच्यासोबत एक्स असतं ते भागाकारात जातं, एक्स बरोबर शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ भागिले तीन. आता डायरेक्ट आता तीन न भाग घालूया, तीन त्रिक नऊ, म्हणजे उत्तर काय आलं? शून्य पॉईंट शून्य शून्य तीन उत्तर आलं, शून्य पॉईंट शून्य शून्य तीन उत्तर आलं. समजा हे पर्यायामध्ये उत्तर असेल तर काही अडचण नाही, परंतु इथं पर्याय वेगळ्या प्रकारचे दिलेले आहेत. आता बघा तर इथं पॉइंट आहे, तीन नंतर पॉइंट आहे. ज्या पर्यायामध्ये घातांक मायनस तीन असेल, म्हणजे जर मायनस कधी येतं, जर पॉइंट मध्ये असेल तर मायनस येत असतं, पॉइंट मध्ये नसेल तर मायनस येत नसतं. तर या ठिकाणी सगळीकडेच मायनस आहे, परंतु तीन याचा अर्थ असा आहे की शून्य पॉईंट शून्य शून्य तीन म्हणजेच एक छेद तीन छेद हजार. त्याला अजून एका प्रकारे लिहिता येतं अशा पद्धतीने, तीन छेद हजार असं पण लिहिता येतं, तीन छेद हजार म्हणजे याला तीन नंतर पॉईंट. म्हणजेच आता या ठिकाणी बघा तीन छेद हजार म्हणजे एक गुणिले दहाचा वजा तिसरा आहे, म्हणजे फक्त एक छेद एक हजार झाले, परंतु इथं तीन छेद तीन आहे इथं, मग तीन कुठं आहे? हो इथं आहे. तीन गुणिले दहाचा मायनस तिसरा घात म्हणजे पर्याय क्रमांक पहिला तीन गुणिले दहाचा मायनस तिसरा घात हे त्याचं उत्तर असेल. इथं मायनस दुसरा घात आहे आणि इथं दोन्हीकडे पण ऋणचिन्ह दिलेलं आहे, दोन्हीकडे पण ऋणचिन्ह दिले आहे, त्याच्यामुळे हे येत नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक उत्तर येईल.
त्यानंतर स्थानिक किमतीवर आधारित काही वेगळ्या प्रकारचे प्रश्न. त्यानंतर स्थानिक किमतीवरील आधारित गुणाकाराचा प्रश्न. तर या ठिकाणी बघा, तर या संख्येतील पंच्याऐंशी पॉईंट एकशे पंचवीस या संख्येतील आठ व दोन या अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? आठ व दोन, तर आठ ची स्थानिक किंमत बघा, आठ ची स्थानिक किंमत काय येईल? ऐंशी. आणि दोन ची स्थानिक किंमत आठ आणि दोन, दोन ची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य पॉईंट शून्य दोन. तर या दोघांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. आठ ची स्थानिक किंमत ऐंशी आणि दोन ची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य दोन. तर या ठिकाणी गुणाकार करत असताना अगोदर गुणाकार करत असताना पॉईंट नाही म्हणून गुणाकार करा, बरोबर आहे. म्हणजे ऐंशी गुणिले दोन, या अगोदरचा पॉईंट नाही म्हणून गुणाकार करा. ऐंशी दुनी किती आलं? एकशे साठ आलं. ऐंशी दुनी किती आलं? एकशे साठ आलं. आता ऐंशी ला तर पॉईंट नाही, दोन ला पॉईंट आहे. उजवीकडून किती नंतर पॉईंट आहे? दोन नंतर पॉईंट आहे उजवीकडून. मग उत्तर आला आपण उजवीकडून दोन नंतर पॉईंट द्यायचं, म्हणजे एकशे साठ ला उजवीकडून दोन नंतर पॉईंट दिल्यानंतर उत्तर किती येतं? एक पॉईंट साठ उत्तर येतं. किती येतं? एक पॉईंट साठ. म्हणजे या ठिकाणी ऐंशी ला पॉईंट नाही, ऐंशी दोन्ही एकशे साठ, तर दोन ला पॉईंट आहे उजवीकडून दोन नंतर, मग उत्तराला आपण उजवीकडून दोन नंतर पॉईंट दिलं. ऐंशी दोन्ही एक पॉईंट साठ म्हणजे एक पॉईंट साठ त्याचं काय झालेलं आहे? उत्तर झालेलं आहे. आता हे जे एक पॉईंट साठ आहे हे अजून एका पद्धतीने लिहिता येतं बघा. तर कोणत्या पद्धतीनं? दोनचा चौथा घात, दोनचा चौथा घात म्हणजे सोळा, आणि किती नंतर पॉईंट आहे? दोन नंतर पॉईंट आहे, म्हणजेच गुणिले दहाचा वजा पहिला घात. पण या पण पद्धतीनं दोनचा चौथा घात म्हणजे दहाचा मायनस एक म्हणजे एक पॉईंट सहा. वाचन करत असताना एक पॉईंट सहा, पुढच्या शून्याला महत्व नसतं. पॉईंट देताना द्यावं लागतं दोन नंतर, परंतु लिहित असताना एक नंतरच पॉईंट गृहीत धरला जातो. तर अशा प्रकारे दोनचा चौथा घात गुणिले दहाचा मायनस एक असं पण त्याचं उत्तर गृहीत धरलं जातं. तर तसाच एक प्रश्न अजून एक, पंचेचाळीस पॉईंट झिरो पंचेचाळीस या संख्येतील पाच या अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? अगोदर त्याची स्थानिक किंमत काढा, पॉईंट मध्ये असल्यानंतर पॉईंट नाही म्हणून अगोदर गुणाकार करा आणि उत्तराला नंतर उजवीकडून चिन्ह द्या म्हणजे पॉईंट द्या. तर पाच या अंकाची स्थानिक किंमत बघ, तर ह्या पाचची स्थानिक किंमत पाच आणि ह्या पाचची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य शून्य पाच.
गुणाकार. तर या दोघांचा गुणाकार करायचा आहे. तर अगोदर पॉईंट नाही म्हणून गुणाकार करा. पॉईंट नाही म्हणल्यानंतर वरी पाच आणि खाली पाच, अगोदरच्या शून्याला तर महत्व नाही. पाचा पाचा पंचवीस. आता किती नंतर पॉईंट द्यायचं उत्तराला? एक दोन तीन, उजवीकडून तीन नंतर पॉईंट द्या. एक दोन तीन, शून्य नाही म्हणून इथं पॉईंट दिला, म्हणजे शून्य पॉईंट शून्य पंचवीस, शून्य पॉईंट शून्य पंचवीस. बघा, आणि हेच उत्तर पुन्हा अजून आपल्याला घातांकाच्या रूपामध्ये जर मांडायचं झालं तर पाचचा वर्ग गुणिले दहाचा वजा तिसरा घात. पाचचा वर्ग म्हणजे पंचवीस आणि एक दोन तीन, उजवीकडून तीन नंतर पॉइंट आहे म्हणून घातांक मायनस तिसरा घात, म्हणून पाचचा वर्ग गुणिले दहाचा वजा तिसरा घात.